हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय?
हा, मी माणूस बोलतोय.
अरे हो बाबा, मी माणसालाच फोन लावलाय. मग काय जनावर बोलत असतात काय मोबाईलवर? कोण बोलतोय?
हा, माणूसच बोलतोय मी. बोला की, तुम्हाला कुठं लावायचा आहे फोन?
अरे बाबा, तुझं नाव सांग, कोण बोलतोय तू?
माणूसच माझं नाव आहे हो.
माणसाचं नाव माणूस नसतं, तुला काहीतरी नाव असेल की.
हा, that is question. मला माझं नाव विचारताय होय तुम्ही?
लय शिकलेला दिसतोय.
मी कशाला शिकायला जावं, मी वावरातच काम करता.
आता इंग्लिश बोलतोय की.
That is म्हणजे ती उगाच सहजच मी बोलून गेलो हो.
अच्छा, बरं तुझं नाव सांग.
हम्म. माझ्या नावाहून तुम्हाला काय करायचं? तुम्हाला कुठं फोन लावायचा आहे?
अरे बाबा, मी माझ्या मित्राला फोन लावत होती, जरा इमर्जन्सी काम आहे मला, त्याच्यामुळे मी तुला नाव विचारते. मी एक नंबर म्हणजे सेव्ह करून ठेवला होता त्याचा, पण ते लक्षात येत नाहीये की हाच नंबर होता का.
हे चलतंय चलतंय, काय नाही. तुमच्या मित्राला फोन लागला काय आणि मला लागला काय, मी पण तुमचा मित्रच आहो. सांगा मला इमर्जन्सी काम करायला तयार हो मी.
तसं नाही रे बापा,
हा,
मला माझ्या मित्राला फोन लावायचा म्हणजे मित्रासोबतच काम असणार ना.
मग मी पण मित्रच आहो की तुमचा, बनू शकत नाव का आता?
तर म्हणजे काय लगेच फोन लावला आणि लगेच मित्र झाला असं कुठं असतं काय?
हा बरं, जाऊ द्या, चला. तुम तुमच्या मित्राचं नाव सांगा मला.
आता आधी तू मला तुझं नाव सांग, कारण मी फोन लावलेला आहे आणि तुला नाव विचारते ना, तर तू नाव सांग आधी मला.
अं, मी किरण बोलतोय.
अच्छा, मग तू मला ओळखतो का?
हा. आता नवीन नंबरवरून फोन आलाय आणि कसं ओळखू मी?
अच्छा, तुला मैत्रिणी किती आहेत?
मैत्रिणी हाय त्या राव, डोक्याला केस कमी, मैत्रिणी जास्त आहे त्या.
वा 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 वा, मला वाटतं तुला एकच मैत्रीण असेल, ते पण बेस्ट फ्रेंड म्हणतो तिला तू.
बेस्ट हाय एकच आहे माझी फक्त.
हा, मग तू ओळखत नाही का तुझ्या बेस्टीला?
ओळखताव की.
मग आवाजावरून ओळखत नाही?
आता ती काय, ती ट्रॅक्टर चालवित आणि ती ट्रॅक्टरवरची गाणी ऐकून ऐकून डोसकं माझं भरमीट झालंय. ती कुणाचा आवाज आहे कसं ती ओळखूच येत नाही.
हा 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 हा, बरं दिसतंय तुझ्या डोक्यामध्ये भुसा भरलेला आहे.
कोण बोलताय?
बरं, मी मैत्रीणच बोलते तुझी, ऐक आता.
हा हा.
ओळखलं ना, करिश्मा बोलते मी.
हा, अगं ग ग. तू आहे.
वा, विसरला, वा वा, अशीच तुझी मैत्री अनमोल, तू शेवटपर्यंत मैत्री अशी टिकवून ठेवणार. आणि अशी असते काय मैत्री?
सॉरी सॉरी राव, मला माहिती नव्हतं का तू नवीन नंबरवरून कॉल केला, त्याच्यामुळे झाला असं.
मग नुसतं म्हणायचं काही झालं तरी मी विसरणार नाही असं असतं काय?
मग विसरलंच नाव की मी लगेच आता ओळखू की.
साधा आवाज सुद्धा माझा ओळखायला येत नाही तुला म्हणल्यावर तू काय आयुष्यभर मला लक्षात ठेवणार? समजा तुला मी सहा महिने जर फोन कॉन्टॅक्ट काही केलाच नाही तर तू तर मला चांगलंच विसरून जायला बसला मग.
आहे ते शेतातली काम धंद करावं का तुम्हालाच बोलत बसावं कॉलवर इकडं तिकडं?
हा बाबा, तुम्ही लय कामाचे माणसं, आम्ही आहे रिकाम टेकडे. आम्हाला तर काही कामधंदा नसतो नाही का?
ए बाई, उगं झाल्या झाल्या माझ्या डोसकं खोळून उग तोंडाला लागू नको. मुद्द्याचं बोल, काय काम आहे?
ते तुझं तिकडेच ठेव, मला नको सांगू. मी काय म्हणते ते नीट ऐक.
हा.
इमर्जन्सी काम आहे मला.
हा.
माझा आजचा दीड जीबी डाटा संपलेला आहे. ओके, आता तो दीड जीबी डाटा मला तू पंचवीस रुपयाचा रिचार्ज करून दे. आता इमर्जन्सी मला व्हिडिओ सोडायचे, काम आहे जरा.
पण दीड जीबी डाटा संपला एका दिवसाच्या आतच.
मग बाबा स्टार आहे मी, किती केलं तरी.
मला माहिती आहे तुझी व्हिडिओ असते ती व्हायरल आहे ती, जिकडं तिकडं तुला डाटा लागतोय, पण दीड जीबी डाटा एवढा कशासाठी वापर केला तू?
मग आता लय ह्याच्यावर स्टार आहे मी, ते तू सोडते तेवढं रिचार्ज कर, जास्त चौकशा काही करू नको.
अ, नाही रे बाबा, मी रिचार्ज बिचार्ज करत नसताव. पैसे खर्चल्यावर माझा बाप कावितय मला मारितय.
अयो कस काय, म्हणजे असंच नावालाच मित्र आहे काय तू? मला वाटलं होतं अपेक्षा होती तुझ्याकडून तू हो म्हणशील, तू तर डायरेक्ट नाही म्हणतोय.
हा, मग काय ते आमचा बाप कावितय पैसे खर्च केल्यावर.
बापाला सांगायचं की माझी बेस्ट फ्रेंड आहे.
मग ती अं, काय बी म्हणतय, पुन्हा शिव्या देतय, मग कसं करायचं आम्ही?
हा मग मैत्री कशाला केली होती? मैत्रीमध्ये तर लय डेअरिंग, कोणी पण येऊ दे मैत्री नाही तोडणार. आता लगेच पप्पाला घाबरायला लागला.
हम्म, बरोबर आहे तुझं बा. मला काम आहे, मी पिकाला पाणी द्यायला ठेवू का?
ते तुझं काम तिकडं मला काय माहित नाही, ते चुल्यात घाल तिकडं. तू सर्वात अगोदर रिचार्ज मार, मला इमर्जन्सी काम आहे, तुला सांगितलं ना.
अं, चुलीत काम घालत नसते ती, लाकडं घालते ती चुलीत.
तू जास्त शहाणपण ते शिकवू नको बरं का मला, डोक्यात जाऊ नको, समजलं ना? तुला सांगितलं ना रिचार्ज मार तर रिचार्ज मारायचंच. तुला उगाच काय नावाला बेस्ट फ्रेंड म्हणून ठेवलं नाही, समजलं का? बेस्ट फ्रेंड आहे ना तर बेस्ट फ्रेंड सारखं वागायचं.
हम्म, मला तर आता काय तर डोकेलिटी वापरावं लागल. माझ्या पण अकाउंटवर पैसे नाहीत ग, फोन पे झिरो झालंय.
ते असेल ना तुझ्याकडे थोडंफार तर ते वापर आणि दे रिचार्ज करून पटकन, टाइमपास करू नको.
अगं तू मला ओळखली नाहीस ग, मी चांगला मुलगा हो, तू मला वाईट समजू नको.
आता त्यात वाईट समजण्यासारखं काय आहे? मी कुठं काय चुकीचं बोलली? मी फक्त एवढंच म्हणते रिचार्ज मार बाबा, मला इमर्जन्सी आहे, माझा डाटा संपलेला आहे. कळतंय का तुला मी काय बोलते ते? मी तुला वाईट बोलली का काहीतरी? मी शिव्या दिल्या का?
अगं गरिबी लय वाईट असते माणसाला. माझ्या अकाउंटवर साधं पंचवीस रुपये सुद्धा नाही, ते मी कसं रिचार्ज करू आता?
अयो तू आणि गरीब, कधीपासून गरीब झाला?
हा. कालच्यापासनं.
मी काय गरीब मित्र मित्र ठेवत नसते, माझे मित्र सगळे प्रॉपर्टीवाले पैशावाले आहेत, तुला माहिती ना?
हम्म. अगं मग तू मागून मागून पंचवीस रुपयेचं रिचार्ज मागत असते ती काय मग?
अरे बाबा काय झालं माहितीये का, माझा फोन पे गुगल पे बंद आहे, त्याच्यामुळे तुला म्हणते की रिचार्ज मार, नाही तर माझ्या इतका पैसा तुझ्याजवळ पण नसणार, तुला तर माहिती.
हम्म.
हम्म, मला माहिती आहे तू कसली आहेस, मला माहिती आहे ग, पण काय करणार बरं. थांब, मी आता अं, माझ्या एका मित्राला फोन लावतो, दीप्याला.
तू ते तिकडं काही पण कर, मला काही माहित नाही. मला पाच मिनिटाच्या आत रिचार्ज आल्या पाहिजे म्हणजे आले पाहिजे बस.
ए, तुला रिचार्ज देतो हे आपला शब्द आहे, कारण मैत्री केली आहे ही मदतीसाठी. पण तुझा नंबर त्या दीपकडे गेल्यावर चलल का?
आता तू बहाणे करायला लागला असं वाटतंय मला बघ. रिचार्ज मारायचंय ना, कसल्या पद्धतीने मारायचं ते बहाणे तसले सांगायचे नाही, याच्याकडे नंबर देईल ते होईल, मला काय तसलं माहिती नाही.
अगं
रिचार्ज मारायचं बस.
बरं, मी टेक्नॉलॉजी वापरतो की दीप्याला काय करतो, दीप्याला पैसे माझ्या अकाउंटला टाकायला लावतो आणि मी रिचार्ज करतो तुला.
तू कायचं काय वापर, मला ते काय माहित नाही. मला रिचार्ज आला पाहिजे, मला महत्वाचं म्हणजे रिचार्ज आहे बस.
चलतंय, तुला पाचच मिनिटात रिचार्ज येईल माझ्याकडून. डिस्चार्ज का रिचार्ज पाहिजे तुला?
अरे नीट ऐक ना बाबा, रिचार्ज म्हणली मी, रिचार्ज बॅलेन्स समजतंय ना?
मला वाट मला वाटलं तू हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिथं डिस्चार्ज साठी तुला पंचवीस रुपये लागायचे होते. काय अवघड धंदा आहे इथं बाबा.
डोक्यावर पडला काय तू?
मी कशाला डोक्यावर पडू?
वा वा वा, असा फ्रेंड सगळ्यांना देव देव, कारण मैत्रीला दवाखान्यात जायची वेळ आणते बघा.
तरी मी मनास लागला हो, त्या डॉक्टरच्या तोंडावर मारली चप्पल, त्याच्या पंचवीस रुपये माफ करणं झाले काय त्यानं एवढं मग.
ते राहू दे तू तुझा शहाणपणा, तुला जेवढं काम सांगितलंय का तेवढं काम कर, समजलं ना? मला इमर्जन्सी पंचवीसचा रिचार्ज मार, आणि ते पण आत्ताच्या आत्ता पाहिजे, पाच मिनिटाच्या आत.
ए लगेच ए लगेच करतो. पंचवीस रुपये म्हणल्यावर माझ्याकडे लय पैसे आहेत, पंचवीस कशाला मला वाटलं.
हा लय पैसे आहेत तुझ्याकडे, बघितलं बाप बाप हानल म्हणे माझा रिचार्ज केल्यावर.
अगं, तू डिस्चार्ज साठी पैसे मागायलाच असं वाटलं मला.
रिचार्ज साठी जरी मागले असते तर पंचवीस रुपये मागले असते, काही विचार कर ना आधी.
मी त्या डॉक्टरला अगोदर तिथं बोललो असतो ना, पंचवीस रुपये सोडून देत नाही काय ती.
वा लय हुशार आहे तू. तू गोष्ट फिरवायचं काम करतोय. तू सर्वात अगोदर रिचार्ज मार, मला व्हिडिओ व्हिडिओ सोडायची इथं पब्लिक माझ्या व्हिडिओची वाट पाहते.
चलतंय चलतंय, चल तुला रिचार्ज करतो. बाय बाय, मला पण काम आहे ते, घे काळजी मग. हा.
हा झोप जाई, पहिले रिचार्ज कर माझं.
हा, लगेच येईल तुला. हा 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 ठेव.
हा ठेव मग.